नमस्कार मित्रांनो, मी दिनेश तुमचं स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी माहिती देणार आहे की तुम्हाला PFचे जे नवीन नवीन नियम आले आहेत, 1 एप्रिल 2024पासून जे नियम आलेले आहेत त्याच्याबद्दल मी माहिती देणार आहे मित्रांनो. तर माहिती अशी आहे की जसं की आपण एक कंपनी सोडली की दुसऱ्या कंपनीत जाताना आपल्याला नवीन UAN activation करावं लागायचं, पण आता मित्रांनो तो नियम नाही राहिलेला. तो नियम ॲटोमॅटिकली आता तुमचा ॲटोमॅटिक UAN update होऊन जाईल, पण त्याच्यासाठी प्रोसेस आहे मित्रांनो. तर <clears throat> प्रथम डिटेलमध्ये जाणून घेऊया आपण. म्हणजे पहिलं कसं असायचं मित्रांनो की एक ए कंपनीतून जाताना बी कंपनीत जावं लागायचं. बी कंपनीत जाताना आपल्याला जो UAN आहे तो मागचा UANचा तुम्हाला फॉर्म फिलअप करावा लागायचा आणि पुन्हा मग तो फॉर्म तुमच्या पुढच्या कंपनीत द्यावा लागायचा. पूर्ण फिल करून तुम्हाला तो पुढच्या कंपनीत आणि PF account PF ऑफिसला द्यावा लागायचा. तर आता जे आहे एम्प्लॉय प्रॉव्हिडंट फंडने 1 एप्रिल 2024पासून जो नियम लागू केला आहे तो तुम्हाला एकच अकाउंट कंटिन्यू करता येईल. एकच अकाउंट कितीही कंपन्या तुम्ही चेंज केल्या, तुम्ही 6-6 महिन्याला तुम्ही जरी कंपन्या चेंज केल्या तरी तुम्हाला एकच UAN number राहील आणि तो UAN number फक्त तुम्हाला ए कंपनीतून जाताना बी कंपनीत द्यायचा आहे. त्याचं उदाहरणार्थ आपण पाहू, जसं की मी एक ए कंपनीत 6 महिने काम केलेलं आहे. 6 महिन्यानंतर मला ब्रेक भेटलेला आहे. तर बी कंपनीत जाताना मला फक्त त्या जो UAN number आहे तो UAN number मला बी कंपनीत द्यायचा आहे. तो बी कंपनीत तो ॲटोमॅटिकली जनरेट म्हणजे ॲटोमॅटिकली अपग्रेड होऊन जाईल आणि त्याच्यातच तुम्हाला तुमचा जो PF cutting आहे तो त्याच्यात जमा होईल. मित्रांनो, हाच नियम, हाच सरकारने बदल केलेले आहेत. तर तुम्हाला माहिती कशी वाटली याबद्दल मला फीडबॅक द्या, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली माहिती. आणि मित्रांनो, मी इथून पुढं जे PF विषय आहे, PF विषय म्हणा तुम्ही UAN ॲक्टिवेशनपासून ते PF विड्रॉलपर्यंत मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. KYC कशी करायचं, बँक अकाउंट, एक्झिट डेट, मी या पूर्ण विषयांवर वन बाय वन मी व्हिडिओ बनवणार आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद मित्रांनो.